नांदेडच्या भक्ताने ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी केला 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण. nanded येथील माऊली भक्त उद्योजक भारत विश्वनाथ रामीनवार यांनी आळंदीच्या संत Dnyaneshwar mawuli मंदिरास 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण केला आहे. या मुकुटाची किंमत तब्बल 1,05,000 रुपये एवढी आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीत स्वतःला अर्पण करणारे nanded येथील उद्योजक भारत रामीनवार हे आपल्या कुटुंबियांसोबत जून 17 रोजी आळंदी येथे श्री माऊलीच्या दर्शनासाठी गेले होते. यावेळी आपल्या भक्तीचा अनोखा ठसा उमटवत त्यांनी माऊलीचरणी तब्बल 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण केला आहे. त्यांची ही अनोखी भेट त्यांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचा प्रतीक ठरत आहे. रामीनवार हे गेल्या 10 वर्षांपासून माऊलीच्या पालखी सोहळ्यात सातत्याने सेवा बजावत आहेत. पालखी मार्गावरील नातेपुते येथे ते दरवर्षी 150 ते 200 क्विंटल भंडाऱ्याचे आयोजन करतात. यात हजारो वारकऱ्यांसाठी पिठलं, भाकर, कांदा, ठेसा, पाण्याची बॉटल, चहा, बिस्किट आदींची मनोभावे सोय करतात.